kolhapuraतील महापालिकेच्या रुग्णालयात आज 4 दिवसाच्या बाळाचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. महापालिकेच्या सावित्रीबाई फुले रुग्णालयात ही घटना घडली आहे. दरम्यान रुग्णालयात स्थानिकांनी जमाव करत वैद्यकीय अधिकाऱ्यांना याबाबत जाब विचारलाय. त्यानंतर पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेऊन मध्यस्थी करत प्रकरण शांत केलं. शिवाय संबंधित मृत बाळाच्या आईकडून जबाब नोंदवण्यात आलाय. यावेळी डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे बाळाचा मृत्यू झाल्याचा नातेवाईकांनी आरोप केला. तर चौकशी समिती नेमून या घटनेची चौकशी करण्यात येणार असल्याचं रुग्णालय प्रशासन अधिकाऱ्यांनी सांगितलंय. तर PM report आल्यानंतर बाळाच्या मृत्यूचं कारण स्पष्ट होणार आहे.
माझं नाव सूरज गावडे. माझी बायको प्रेग्नंट होती म्हणून सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आणलं तिला की जसं जसं पोट तिच्या दुखतंय, ते डिलिव्हरी हे आहे की तिनं डिलिव्हरी वगैरे झाली सगळी व्यवस्थित आहे सांगितलं नाही. आणि बाळ रडत नव्हतं म्हणून त्याने काचेमध्ये 5-10 मिनिटं ठेवायला लागेल असं म्हणून सांगितलं नाही. 5-10 मिनिटं ठेवायला आणि खाली आणला नाही की बाळ व्यवस्थित होतं, दूध बी प्यायला लागलं, व्यवस्थित खेळत होतं. नंतर दुसऱ्या दिवशी मग काय कोण सिस्टर डॉक्टर वगैरे चेक वगैरे करायला कोण आलेलंच नाही. त्यामुळे काय आम्ही मग आईने मी विचारायला गेलं की हे बाळ जरा असं पिवळ्यासारखं वाटत होतं. मग आम्ही डॉक्टरला दाखवायला गेलो. डॉक्टर बोलले की आता डॉक्टर कोण नाही आहेत, उद्या सकाळी येऊन दाखवा. मग उद्या ते सकाळी मग काय ते परत बाळ काय दगावलेलं होतं.
कधी घडली ही घटना?
आज सकाळी 5:30 वाजता.
काय सिस्टरनी काय सांगितलं?
ते काल रात्री मी विचारायला गेलो तेव्हा बोलले की उद्या सकाळी येऊन दाखवा म्हणून.
रात्री किती वाजता?
8:30 वाजता.
तुम्हाला कधी समजलं बाळ गेलं तर?
5:30 वाजता सकाळी समजलं. आज सकाळी 5:30 वाजता समजलं.
काय मग डॉक्टरांशी भेट झाली तुमची?
डॉक्टरची भेट झाली, त्यांनी सांगितले की बाल दगावलं आहे, पोस्टमॉर्टम करायला लागेल.
कशामुळे दगावले काय सांगितलं?
ते काय सांगितले नाही. ते बोलले काय आम्हाला काय पोस्टमॉर्टम केल्याशिवाय समजणार नाही.
तुमचं कोणावर काय काय नेमकं तुमचं काय म्हणणं?
आक्षेप कुणाचा आक्षेप आहे? कधी
कोणावर?
म्हणजे
डिलिव्हरी झाली, कशा प्रकारे प्रक्रिया चालू होती आणि आता आक्षेप काय?
प्रकार म्हणजे तिथं काही चेक कोण करायला येत नव्हतं, त्याच्यामुळे काय चेकिंग वगैरे बाळ कोण करायला येत नव्हतं, त्याच्यामुळे ते झालं.
हलगर्जीपणा डॉक्टरांचा त्यांचा.
हलगर्जीपणा. हा,
कधी डिलिव्हरी झाली, किती दिवसाचं बाळ होते, काय
4 दिवसाचं बाळ होतं, शनिवारी झाले, आज चौथा दिवस आहे.
डॉक्टरांचं काहीच हे नव्हतं तपासणी वगैरे?
तपासणी वगैरे जास्त काहीच नव्हती. एक सकाळी एकदा यायचे, त्याच्या यायचेच नाही, त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी यायचे.
तुम्ही याच्याशी काय बोलणं झालं होतं तुमचं डॉक्टरांशी?
डॉक्टर मी गेलो होतो चेक करा, ते बोलले की आता नाही, उद्या सकाळी या म्हणून.
सावित्रीबाई फुले हॉस्पिटलमध्ये आज सकाळी 5च्या दरम्यान एक बालक दगावलेला आहे. त्या संदर्भात आपण चौकशी समिती नियुक्त करतोय. चौकशी समितीचा अहवाल आणि पोस्टमॉर्टमचा अहवाल आल्यानंतर आपण तो वरिष्ठांना पुढील कारवाईसाठी सादर करण्यात येईल.
तुमचा आक्षेप आहे की हलगर्जीपणा?
काय तुम्ही माहिती काय घेतली, वस्तुस्थिती काय सांगतो?
याबाबत आम्ही संबंधित डॉक्टरांकडून खुलासा घेतोय. त्यांचा खुलासा प्राप्त झाल्यानंतर पुढील आपल्याला कारवाई ठेवता येईल.
वगैरे काय नेमली जाणार आहे का?
समिती स्थापन होणार आहे. जे बालक जे दगावलं आहे ते आता नर्सिंग स्टाफने तर सांगितलेलं आहे की ते साधारण 1:30 वाजेपर्यंत त्या वार्डामध्ये गेलेलं आहेत त्या म्हणून. त्यानंतर डॉक्टरांचं पण आपण स्टेटमेंट घेत आहे आणि त्यानंतर ते पोस्टमार्टमचा रिपोर्ट आल्यानंतर आपल्याला वस्तुस्थिती निदर्शनास येईल. सर्जरी, मेडिसिन, पेडियाट्रिक, गायनॅक आणि ICU असे आपले विभाग आहे. प्रत्येक विभागामध्ये आपण एक स्टाफ नियुक्त करत असतो आणि ते वार्डामध्ये आणि नॉर्मल डिलिव्हरी त्या सिस्टर करत असतात.
आमचा नेमलं कधी?
त्याच्या आधीची वस्तुस्थिती काय होती नेमकी?
डॉक्टरांनी सांगितलं की बाळाची परिस्थिती चांगली होती, नॉर्मल डिलिव्हरी नव्हती, चिमटा लावून डिलिव्हरी केलेली होती आणि त्यानंतर बाळाला पण आपण NICUमध्ये ठेवलेलं होतं. जेव्हा डॉक्टरांना वाटलं बाळ आता तंदुरुस्त आहे तेव्हा ते मातेच्या ताब्यात देण्यात आलेलं होतं आणि त्यानंतर शेवटचं जेव्हा डॉक्टरांनी तपासणी केली त्यावेळेला डॉक्टरांनी सुद्धा बाळ चांगलं आहे म्हणून सांगितलं. पहाटे 5च्या दरम्यान बाळ दगावल्याचा रिपोर्ट आहे.